हे सुरुवातीचं झालं हे आम्हाला कुणालाच माहिती नव्हतं, इथं काय चाललंय काय नाही. ह्याचं काय केलं की हे सरकारी म्हणून थोडंसं ही केल्यामुळं आम्ही पण लक्ष दिलं नाही, पण ही वेगळंच अतिक्रमण झालं इथं, त्यामुळे ही काम सगळं थांबलं पाहिजे आणि हे ज्याचं आहे त्याला मिळालं पाहिजे. हे गावाचं आहे गावालाच राहिलं पाहिजे, ह्याच्यात बाहेर कोणचा आला नाही पाहिजे, एवढीच अपेक्षा आहे.
मी अलका राममनोहर मांडके. मी या गावात नांदायला येऊन तीस वर्षे झाले. माझी जमीन इथे शेजारीच आहे. रोज आम्ही येता जाताना ती झाडे बघत होती. मुख्यमंत्री साहेब, आपण जे स- शेतकऱ्यांसाठी जे स्वप्न बघताय ना, ते आम्हाला पटतंय. पण ते कसं आहे माहिती आहे का, आमच्या गावची जी मागासवर्गीय लोक आहेत त्यांची ही जमीन आहे, पंधरा वीस माणसांची जमीन आहे. तर त्यांच्या जमिनीवर तुम्ही का कब्जा केला आहात? आमचंच गाव तुम्हाला का दिसलं? आ आम्ही काय आमचं गाव देणार नाही तुम्हाला. सगळ्या गावाचा आम्हाला पाठिंबा आहे. वनीकरण गावची जमीन आहे.
मी चिमाजी शिंदे, आम आदमी पार्टी संघटन मंत्री.
वनीकरणच आहे.
मी पेपरमध्ये वाचलं, हे या ठिकाणी वनीकरणामध्ये या ऊर्जा प्रकल्प महाराष्ट्र सरकारचा या ठिकाणी राबवण्यात येत आहे. तर या ठिकाणी जमीन वास्तविकपणे ग्रामपंचायतने हा एवढा मोठा प्रोजेक्ट बोगस स्वरूपामध्ये या ठिकाणी राबवण्याचा हा जो प्रयत्न केलेला आहे, मला ह्याच्यामध्ये फिलिंग झाली, कारण हे या ठिकाणी एवढी मोठी मोठी झाडं प वीस पंचवीस वर्षाची मोठी झाडं या ठिकाणी कापण्यात आली. झाडं लावा हा गव्हर्नमेंटचा प्रकल्प असताना त्यांना दुसरीकडे जागा असताना सुद्धा ह्याच ठिकाणी त्यांनी झाडं कापली आणि या ठिकाणी हा प्रकल्प राबवण्याचा जो प्रयत्न केला, म्हणून मी तहसीलदार साहेबांना पत्र दिलं आम आदमी पार्टीच्या माध्यमातून की हा या ठिकाणी जे मटके साहेब जे उपोषणाला बसलेले आहेत ते रास्त विषय आहे आणि त्यांना आम आदमी पार्टीचा पूर्णपणे पाठिंबा आहे. आणि ते पत्र त्यांना देऊन मी या ठिकाणी आज पाच दिवस झालं मी यांच्या सहवासामध्ये आहे आणि ह्यांनी जो विषय मांडलेला आहे त्या विषयाला पूर्ण मी सहमत आहे. या ठिकाणचा हा प्रोजेक्ट हा रद्द झाला पाहिजे आणि रद्दच झाला पाहिजे.
आमच्या गावामध्ये दोन हजार तेवीसला ग्रामपंचायतीने चुकीच्या पद्धतीने ग्रामसभा घेऊन तहकूब ग्रामसभेचा ठराव देऊन आमच्या गावची बावीस एकर गायरान जमीन वन विभागाच्या ताब्यात दिली. गेले तीन महिने काम चालू आहे झाडं तोडायची. जवळजवळ दोन हजार झाडं होती. काय तर चुकीच्या कारणामुळे ते आठशे पाच झाडं दाखवली.
आमचं तर म्हणणं इथे दोन हजार झाड होती, तोडत होते. आम्ही आलो, लोक आली की म्हणायचे काय कलेक्टरचा आदेश आहे, मुख्यमंत्र्याचं स्वप्न आहे इथं प्रोजेक्ट करायचा. त्यामुळे जास्त लोकांनी सुरुवातीला लक्ष दिलं नाही, पण जास्त झाडं जशी जास्त तुटायला लागली तसं लोकांच्या भावना उफाळून आल्या. मग ग्रामस्थांनी कागदपत्र काढायला चालू केली, तर त्यातनं दिसायला की पहिल्यापासून शेवटपर्यंत बोगसगिरी आहे. म्हणजे ग्रामसभा बोगस, झाडांची मोजणी बोगस, म- जागेची मोजणी बोगस. वन विभागाने काय बघ ह्यांनी मोजणी ऑफिसनं काय बघितलं नाही, एम एस सी बीनं काय त्या ठेकेदाराच्या हातात जे दिली आहे जागा तो त्याच्या मनाप्रमाणे करतोय. जवळजवळ इथं पहिल्यांदा चार मेगावॅटचा प्र प्रकल्प होता. पूर्वी जो चार मेगावॅटचा प्रकल्प होता तो आता पाच नेला आहे. भविष्यात काय करणार, अदानी कंपनी असणार किंवा जी मोठी कंपनी असेल तो म्हणजे अजगर आहे. हे सगळे शेजारच्या जमिनी पण ते गिळंकृत करणार. त्यामुळे आमच्या गावानेच ठरवलं आहे. ग्रामसभा झाली आमची दहा एकला, जवळजवळ दोनशे साठ लोक उपस्थित होती. बहुमताने एक दोन चार दहा लोकं सोडली तर जवळजवळ सगळ्यांनी सांगितलं हा प्रकल्प आमच्या गावाला नकोच आहे. तर आमच्या गावातर्फे परत एकदा विनंती आहे, आज माझा पाचवा दिवस आहे, दहा दिवस होतील, वीस दिवस होतील, किती दिवस प्रशासन लावायचे तेवढे लावू द्यात, पण आमच्या सगळ्यांचीच मागणं आहे की हा प्रकल्प आम्हाला नको आहे, लवकरात लवकर निर्णय घ्यावा. उद्या जवळजवळ शंभर महिला मला साथ द्यायला इथं दि बसणार आहेत उपोषणाला, आणि हा आकडा रोज वाढत जाईल, रोज वाढत जाईल. परवा मुलगाच एक म्हणलेला, बाबा मी पण बसणार आहे तुझ्याबरोबर, ते होतच जाईल. त्यामुळे लवकरात लवकर प्रशासन निर्णय घ्यावा.
उद्या सकाळी दहा वाजल्यापासून उपोषणाला बसणार आहे.
सकाळी दहा
सर्व महिला येणार आहेत सकाळी दहा ते संध्याकाळी सहा.